चुरा के दिल मेरा गोरिया चली टा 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 टा, उड़ा के निंदिया गोरिया चली तड़ा टा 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 टा। अरे मंजिल मेरी बस तू ही तू, मंजिल मेरी बस तू ही तू, चुरा के दिल मेरा गोरिया चली तना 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 तना.
कुठं चली चली म्हणे गोरिया चली, इथंच आहे तुमची गोरिया.
हं? आता काय झालं हिला?
आता काय झालं माहित नाही का तुम्हाला? रोज म्हणते बाहेर जायचं म्हणून मला.
कुठे जायचं? मग चल ना, आज मस्त तुला चौकात पाणीपुरी खाऊ घालतो, खट्टी मिठी.
चौकात?
हो.
आणि त्याच्या पुढं काय?
त्याच्या पुढं पाणीपुरी खाल्ल्यानंतर पुढे चायनीजला जाऊ.
मग त्याच्यानंतर?
चायनीज नंतर ज्यूस पिऊ, ऊस का ज्यूस.
हा, मग?
मग काय, मग घरी येऊ.
बास, मग घरी येऊ.
आणि मग
शांत बसा.
का
घरी येऊ म्हणे. मला जायचंय बाहेर फिरायला, बाकीचं का मला माहित नाही.
मग घाल ना, नेस ना साडी, नेस साडी तर.
मी इथं नाही म्हणते पाणीपुरी ज्यूस प्यायला नाही म्हणत आहे.
मग
मला लांब कुठेतरी घेऊन जा, जिथं चार पाच दिवस आपल्या दोघांना राहता येईल.
चार पाच दिवस राहायचे?
हा.
हम्म, चल ना मग कुठल्याही देवदर्शनाला चल ना. तू म्हणशील अक्कलकोटला चल, शेगावला चल, नाही तर आळंदीला चल, नाही तर अजून कुठं ते आपल्या अं, दत्तांचं ठिकाण कोणतं आपलं ते, तिकडे चल.
देवदर्शन. माझं ना आता डोकं दुखायला लागलंय. तुम्हाला काही समजत नाही का हो?
मग
देवदर्शनाला जायचं म्हणते का मी?
आता मला काय माहिती तुझ्या मनात.
मला सांगा, लग्न झाल्यापासून मला कुठं नेलं फिरायला देवदर्शनाला?
मग त्र्यंबकेश्वरला गेलो नव्हतो का आपण?
तुम्ही शांत बसा बरं आता. मला कुठं तरी ना लांब न्या ना, मनाली, शिमला अशा ठिकाणी न्या ना.
मनाली शिमला?
मग विदेशला न्या नाही म्हणते मी, फक्त महाराष्ट्राच्या बाहेर न्या.
मनाली शिमला? अरे पण कशाला जायचंय मनाली आणि शिमल्याला? काही गरज आहे का? जेवढी थंडी तिथं पडते तेवढी थंडी आपल्या नाशकात पण त्याच्यापेक्षा डबल थंडी आहे.
मला बाकीचं काही माहित नाही, मला जायचंय.
मग
तुम्हाला न्यायचंय का नाही ते सांगा.
अब, अगं जरा खिसा टाईट आहे आता आपला.
दरवेळेस तुमचा खिसा टाईटच असतो, तुमच्याकडे कधीच पैसे नसता का?
अग
एवढं होतं तर मग लग्नच कशाला केलं तुम्ही? प्रत्येक गोष्ट जर तुम्हाला सांगायची लागत असेल तर.
फिरण्या अगं राणे, मला सांग, तुला काही फिरण्यासाठी लग्न केले का?
मग कशासाठी लग्न? काय घरात मोलकरीण बनवण्यासाठी?
असं काय काम पडतं तुला?
तुमची ती ही पा भाऊजाई, ती भवानी सारखी इकडे तिकडे फिरते, सगळं काम मला सांगते.
तिचं काय झालं? अरे
अरे सकाळी उठल्यापासून धुणं, कपडे, तुम्हाला सांगते झाडू, परत स्वयंपाक सगळं मीच करायचं, आणि ते गायांचं पण मीच पाहायचं का?
अगं तू अगं थोडा मला मध्ये घुसू दे. किती एक एकाच पट्ट्यात बोलते, जरा मला घुसू दे, मला बोलू दे. तू
काय नका बोलू तुम्ही, शांत आहे का? मला जायचं म्हणजे जायचं फिरायला.
अगं ऐक माझं, तू स्वयंपाक चांगला बनवते म्हणून ती तुला स्वयंपाक सांगते, तू झाडलोट चांगली करते म्हणून तुला झाडलोट करायला लावते, आणि तू घर एकदम छान सांभाळते म्हणून तुला घर सांभाळायला लावते.
हा, स्वयंपाक चांगलं म्हणजे फक्त तेवढ्यासाठी आणलंय का मला तुम्ही इथं?
अगं तू त्याच्यासाठी सुपिरियर आहे, एकदम बेस्ट आहे.
हे बघ, तुम्ही ना अजिबात मजाक करू नका, मी त्या मूडमध्ये नाही, तुम्हाला सांगते मी.
बरं काय करायचं ते सांग आता.
जायचंय मला काही पण तुमच्या वहिनीला सांगा.
तिला मी नाही सांगू शकत, अजिबात सांगायचं नाही, नाही तर भांडणं होतील आपली.
मी सांगते मग. नाही तर हा हो त्या भांडणं.
वहिनीचा रिस्पेक्ट करतो मी.
रिस्पेक्ट करता माझं?
अगं तुझा पण रिस्पेक्ट करतो, पण ती आधी आहे, तू नंतर आहे.
तुम्ही जर नसेल सांगत ना मी सांगते ताईला मला जायचंय. बाकीचं मला काही माहित नाही, तर माझी इतकी वाईट कोण नाही.
तू जर ए ए ए भाई थांब एक मिनिट थांब एक मिनिट थांब. अरे
त्या पोरीचा सारखा घरामध्ये तमाशा चालू राहतो. त्या नवऱ्याला काय डोकं लावती देव जाणो. हिला मी हजार वेळेस सांगितलं की कटकट नको घालत जाऊ. हिचं नुसतं म्हणणं असतं मला इकडे फिरायला घेऊन जा, तिकडे फिरायला घेऊन जा. तुम्हाला सांगू का, सर्वसामान्य घरांमध्ये मोठ्या घरच्या पुरी आणल्याच नाही पाहिजे.
काय आता त्या पोरीला नसं हिंडणं फिरणं, नवऱ्याजवळ नवऱ्या संग हिंडणं, कामाचं काहीच नको.
काही झाले का भांडणं कटकटी भांडणं कटकटी.
मग काय.
आताच्या काळात आहे ना भांडणाला कारणच लागत नाहीये.
हम्म.
एवढ्या एवढ्या गोष्टीवरून भांडणं चालू आहे.
हा,
काय समजूनच घ्यायला तयार नाही नवरा बायको कुणी कुणाला.
नुकसान तर काहीच होत नाही.
हा
बस
काय करावं काय माहिती.
त्यांना यायचं मलाही आवडत नाही भाजी, आणि ते हे कर ते कर ये ना लगेच.
आता बघितले का कशी आरडाओरड चालू आहे घरामध्ये, ऐकू पण वाटत नाही. नुसती चावचाव आहे यांची. लईच अवघड आहे.
काय करावा,
काय
ताई
ए, अगं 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 काय तू अशी काय काय
करा काय.
काय झालं आता?
पाहिलं का हिचं?
काय पाहिलं तुमचं? ताई मला जायचंय बाहेर,
कोणा कोणा
बाहेर कुठं जायचं
ते तिकडं शिमला नाही तर मनालीला फिरायला जायचंय.
का बरं?
किती दिवस झाले ताई, घरातलंच काम कुठं गेले का मी? माहेरी सुद्धा गेले नाही माझ्या.
मी तर तिला केव्हापासून म्हणतोय जा माहेरी, पण तीच ऐकत नाही.
म्हणजे झालं काय तुमचं, चाललं काय? अरे अनु, कोणत्या गोष्टीवर भांडावं हे तुला कळतं का?
वहिनी आता हिचं काय म्हणणं आहे माहितीये का, मला चार दिवस घेऊन चल म्हणे मनाली आणि शिमल्याला.
हा
मी तिला म्हटलं कशाला म्हणे फिरायला.
हा
अगं म्हटलं त्याच्यापेक्षा जास्त थंडी आपल्या नाशिकात मध्ये, तिकडे कशाला जायचं, इकडेच कुठेतरी फिरून येऊ, पाणीपुरी चायनीज ज्यूस का ऊस ऊस का ज्यूस पिऊन येऊ, काय त्यात तेवढं.
बघितलं?
अरे मग तिची इच्छा असेल तर घेऊन जाय चार पाच दिवस.
अगं पण ताई माझ्याकडे पैसे नाहीत ताई, खिसा टाईट आहे माझा.
तुमच्याकडे कधीच पैसे नसतात काय ताई? यांच्याकडे कधीच पैसे नसतात. घरात सगळं काय आणायचं म्हणलं बरोबर पैसे येतात, पण मला कुठं बाहेर घेऊन जायचं म्हणलं यांना यांचा खिसा टाईटच असतो कधी पण.
हे बघा अनुभाऊजी, तुम्हाला मी सांगते,
अगं एका एखाद्या ठिकाणी जायचं म्हटलं तर काही पाच दहा हजारात काम होणार आहे का? पन्नास एक हजार रुपये जातात एका ठिकाणी जायचं म्हटलं.
मग एवढ्या एवढ्या गोष्टीवरून एवढे भांडणं आणि तुला एवढी तनतन करायची काय गरज?
मी काय भांडणं केले? तुम्ही तर अजिबात बोलू नका.
आम्ही
ए कशी
काय बोलू नका.
आम्ही इकडे बसून ऐकतोय बाई, असं काय करते तू?
बोलते तू वहिनीशी? हा तू वहिनीशी असं कसं बोलते उलटा?
हा मग
मग वहिनीला पण समजायला पाहिजे ना.
अरे
काय समजायला पाहिजे मला, काय समजलं पाहिजे ते सांग मला.
घरातलं सगळं काम मी करते बरोबर, कोणत्या कामाला नाही म्हटले का मी?
हा हा
मग तुम्हाला समजत नाही का यांना पण कुठेतरी बाहेर पाठवावं म्हणून?
अगं तू धाकटी सून आहे, ती थोरली सून आहे.
विषय धाकटे आणि थोरलीचा पण नाहीये.
धाकटी सून आहे ना मी.
शेतातले कामं चालू आहे सध्या, कांदे लावायचे. एकदा ते काम झालं का मी माझ्या घरचे कामं करेलच. तू किती तनतन करते ग?
हे बघ राणी, तुला सांगते, लग्न झालं म्हणजे हे पावला पावलीचा खेळ नसतो, संसार असतो. संसारात सगळ्या गोष्टी समजूनच घ्यावं लागतात.
मग
हम्म.
आता तो नवरा आहे, तुझं त्याचं ऐकणं तर गरजेचं आहे तुला.
मग सगळं मीच समजून घेऊ, यांनी काही समजून घ्यायचं नाही, तुम्ही पण काही समजून घ्यायचं नाही का? हे जर असं चालू असलं ना मला राहायचं नाही, मला घटस्फोट पाहिजे मग.
हा घटस्फोट?
हा आता लट पा- पाणी डोक्याच्या वर चाललंय, माझ्याकडून नाही सहन होत आता हे सगळं.
अरे
काय म्हणजे काय बोलावं तुम्ही गोष्ट
काय रे तू तारा देतोय काय तिला?
मी कुठं मारतो बा दादा, असं काय करतोय?
काय ती डायरेक्ट घटस्फोटाला एक तर बायको पोरी भेटत नाही.
मग
अनुप आता सांगते तुम्हाला
अरे वहिनी मला सांग, आता फिरायला नाही घेऊन गेलो तर मग काय तिला?
तू असा जाशील.
अरे
हा
सारखं आपलं पैसा पैसा, सगळ्या गोष्टीला पैसाच का?
अरे पण सगळ्याच गोष्टीला पैसा लागतो ना, मी तरी काय करणार?
मग लग्नच कशाला केलं तुम्ही?
अरे मग फिरण्यासाठी तुझ्यासोबत लग्न केलं का? आणि तू काय धमक्या देते मी घटस्फोट?
मग बायकोची हाऊस मौस काय करायला नको?
अरे मग देतोय ना ऐपतीप्रमाणे, जशी चादर आहे तसं पसरतोय ना मी पाय. असे काय या, या सगळ्या काय गोष्टी तुझ्या चालल्या आहेत?
मग चादरीप्रमाणेच पोरगी बघायची ना मग.
हा
काय चाललं मला हेच कळत नाही. अरे तुम्ही एवढ्या गोष्टीवरून भांडणं करताय,
अरे मी भांडतोय का वहिनी? तू काय बोलतेस? मी भांडतोय का?
समजून सांग ना, बायको आहे ती तुझी.
अरे किती बायको मग तिला
आता ती तुझं समजून घेत नाही, ती आमचं कसं समजून घेईन ते सांग आता.
अरे ती धमक्या देते मी घटस्फोट घेईल. मजाक चालू आहे का संसार म्हणजे?
धमकी नाही देते मी, बोलते जे खरं आहे तेच बोलते मी. बघा जर तुम्हाला नसेल मला सांभाळता येत तर मग
म्हणजे कशावरून खरंय? सांभाळता येत नाही म्हणजे सगळं तुझ्या मर्जीप्रमाणेच तर चाललंय.
काय मर्जीप्रमाणे चाललंय माझं?
हम्म?
काय मर्जीप्रमाणे चाललंय? मोलकरीण सारखं राबून घेताय मला रात्रंदिवस इथं.
कोण राबवतोय तुला? अरे घरातलं जेवढं काम आहे तेवढंच करतेस तू.
किती माणसं आहे घरात बाई तुला कोण राहत एवढं?
हा जेमतेम
हा
मी माझ्या बाबाची तर कधी एवढं काम केलं नाही तेवढं मी इथं सहन पण करून घेते मी.
चार पाच माणसं. अरे पण आता
काय सहन केलं बाई तू? तुला दोन टाइम स्वयंपाक करायला आहे बाई, मी स्वयंपाक पण करते, पण तू हे घटस्फोट वगैरे घेऊ नको. आपल्याकडे काय घटस्फोट वगैरे घेत नाही आपण. आपल्या इथे तुला घटस्फोट घेणं म्हणजे लई मोठी गोष्ट आहे, आईबापाची इज्जत जाते त्यांनी.
तिला इज्जत तिचा काही पर्वा नाहीये. तिचं तिचं ते ते ठरवलेलं दिसतंय तिने आधीच. ते ठरवून आले म्हणून हे सगळं बोलते तू आता.
असा विचार.
काय नाही ठरवून आले मी.
राणी तू जरा तोंडाला लागू नको ना, साठ करून वाजून देईल मी तुला, आता सांगतो मी.
अ अनुप असं काही पण बोलता का?
ए अरे बघ आपणा
आपण कधी बाहेर हात उचलतो का असं मारायला?
मग ते मग आपण काय घटस्फोट घेतो का मग? हा
आता तिला समजत नाही, तिच्या अजून उडबुद्धी आहे, तिला समजून सांगावं लागेल या गोष्टी.
दरवेळेला नाटक नाटक, मला वाटलं मजाकच चालू आहे, मजाकच चालू आहे. हा मगाचपासून मस्करीत घेतोय, मस्करीत घेतोय.
तुझी काय इच्छा आहे का तुला घरातलं काम करायचं नाही, तुला घरात कोणी मोठं बोलला नाही पाहिजे, तुला जिकडे जायचं तिकडे जाऊ दिलं पाहिजे, तुला जेवढा खर्च करायचा तेवढा खर्च करू दिला पाहिजे, हे तुझं म्हणणं आहे का?
अगं त्याला काय म्हटलं, पाच पन्नास हजार एकदा दोनदा ठीक आहे, याला महिन्याला तीन चार वेळेस जायचंय. एका महिन्या महिन्याला तुम्ही पन्नास पन्नास हजार खर्च करायला लागले तर कसं होईल? जेमतेम मला वीस बावीस हजार रुपये पेमेंट आहे.
नाही जमत.
हा
बघ बरं बरं तुम्ही मागं पण गेले होते ना का आठ आठ एक दिवस कुठेतरी फिरायला?
मग त्र्यंबकेश्वरला घेऊन गेलो होतो तिला, तिथून पुढे मग आम्ही सापुताराला गेलो होतो.
नवरा बायकोला एकांत म्हणजे काय पाहिजे असतं तुम्हाला ते सांग.
हा,
सतरा टाइम तर मोबाईलवर असते ती एकांतात गेल्यावर. रील बघ, हे बघ, आमका बघ, टिमकं बघ, हॉटेलला जेवायला पाहिजे
हॉटेलला जेवायला यायला त्याला भेटत ना.
अहो त्या हॉटेलला जेवायचं पण ठीक आहे, मान्य केलं.
तिला.
हॉटेलला काय हजार बाराशे रुपये बायकोच्या सुखापुढं हजार बाराशे काही नाही, पण तुमचं येऊन जाऊन जर महिन्याला त्याच गोष्टी असेल तर त्या गोष्टीला काही फायदाच नाहीये.
हा हॉटेल नाही, फायदा नाही, बरोबर फायदा नाही, बरोबर.
हा,
चुकीचं वागू
काय
काय करायचं आता?
नका.
वाटतं तुला
मला जायचंय फिरायला.
अरे
फिरायला जायचं असं?
ए एक कर, थांब ए थांब.
मग आता काय कर्ज काढू का मी?
ए मी काय म्हणतो, हे गळ्यात तुम्ही पोत आहे का ती दी त्याच्याकडे आणि ठेवील गाण आणि या फिरून,
हा
दादा काय बोलताय तू?
या फिरून जा.
जर घेऊन जाय, काही विषय नाही.
अरे
हा मग आता काय करणार?
तिची इच्छा आहे ना आता घेऊन जाय.
अरे
हा, नाही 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 नाही. या फिरून या आता, सगळे आठ एक दिवस जा.
धर घेऊन आठ एक दिवस जाऊ नये किमान ही गोष्ट कुठेतरी थांबली पाहिजे असं तुला
हो
तुला काय वाटतं आता ही पोत मोडल्यानंतर परत तिची इच्छा नाही होणार का जाय जाण्याची?
वाटत नाही का?
मग काय मोडशील? घर ठेवशील का गहाण? का शेत विकशील तू आता? ते घाल घालाय चालली पोत मोडायला हिला फिरवण्यासाठी. पटतंय का तुला हे? हा पटतंय का? काय तो मूग गिळले का आता? हा पोत मोडायला लावले का तू वहिनीला आता तुझ्या फिरण्यासाठी?
मी कुठं म्हणते पोत मोडा म्हणून त्यांना.
मग काय किडन्या विकू का माझ्या?
नाही मग आता आमच्या का पैसे नाही ना बाई, मग देऊन टाकायचं येईल मग आता काय.
हा पन्नास हजार रुपये फिरायला लागतीलच ना मनाली
या फिरून.
ह्या वर्षी आपल्या इथं इतका पाऊस झालाय, त्या
शिमल्याला.
हो
पावसामध्ये खूप पिकांचं नुकसान झालं. तुला माहितीये लग्नाच्या वेळेस तुला म्हटलं ते सोनं त्यांनी करून दिलं.
मग
माझ्या अंगावर एवढं जर सोडलं तर काहीच नाही. तुला प्रत्येक प्रत्येक डाग केलेला आहे का का त्याला तू आवडली होती, तिचा विषय संपत होता आमचा.
आपण या टायमाला दिवाळी तरी केली का? हा मग सांगा पावसाला सगळं नुकसान झालं.
काहीच नाही केली. तू मागं नुसतं अनुपला म्हटली आपल्याला फ्लॅट घ्यायचा नाशिकला. मी काय म्हटलं तुम्ही दोघं घ्या तिकड राहा.
हम्म.
मी काही बोलली का? आता फिरायला जायचं, घराचा वीस लाखाचा फ्लॅट घेतला, शेतीचा खर्च, आता एवढं नुकसान झालं, त्याची अजून भरपाई नाही आली. आणि तू सांग बरं आता असं कसं करायचं फिरायला जायचं? दोन वर्ष झाले तुमच्या लग्नाला, हेच चालू आहे तुमचं.
बरं मला एक सांगते, जाऊ दे, फिरायला नाही जायचंय की फिरायला जायचंय तेवढं सांग मला. जायचंय की नाही जायचंय?
नाही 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 जायचं, बघू आता जेव्हा पैसे येतील तेव्हा.
मग हे घटस्फोटाच्या गोष्टी कुठून आल्या तुझ्या डोक्यात?
मग मी घालू आता हे गळ्यात? तुला एक सांगते राणी, हे बघ, घटस्फोट हा शब्द खूप छोटा आहे. आपल्या पहिल्या काळात काय घटस्फोट होतच नव्हते, एखादा दोन टक्के घटस्फोट होत होते. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्तर टक्के घटस्फोट व्हायला लागले. रिझन काय? नेला फिरायला नेत नाही नवरा, नवरा नीट बोलत नाही, नवरा घरात एकांत नाही, जावा भावासोबत नको, ह्या गोष्टी नाही चालत ग. याने एक संस्कार, एक असं जॉईंट फॅमिलीचं एक हे राहतो. उद्या तू शहरात राहायला गेली, उद्या तुझं काही दुखलं तर तुझं करायला कोण राहील ते सांग. इथं काही दुखू तू हक्का सांगते ताई पान द्यावं मला, मी तुला जागेवर येते. तू बाहेर गेल्यावर कोण देईन बाळा सांग बरं.
मग तिची आई आई
घटस्फोट हा पर्याय नाहीये. तुम्ही एकमेकांना समजून घ्या, याच्यावर सगळा पर्याय सॉल्व्ह होतो तुमचा.
मित्रांनो, ही गोष्ट खरीच आहे. आता तुमच्या नवऱ्याने जर तुम्हाला फिरायला नाही नेलं म्हणून तुम्ही घटस्फोट घेणं हे एकदम चुकीचं आहे. बाकीचं अनुप सर सांगतील तुम्हाला.
हम्म घटस्फोट घ्यायचाच नाही अजिबात. बायकांच्या हट्ट पुरवा, जे काही तुम्हाला पाहिजे ते सगळं करा, पण इतकाही हट्ट करू नका की जेणेकरून नवऱ्याच्या खिशाला एकदम भोकं पडतील.
बरोबर आहे.
<laughs>
प्रत्येक गोष्ट गोष्टीला लिमिटेशन असतं.
हा हा, हे हिला आता कळलंय बघा.
लिमिटेशन क्रॉस करू नका.
तुम्हाला कधी कळणार आहे ते लाईक करून, शेअर करून आणि सबस्क्राईब करून आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि आपलेही इथून पुढचे अजून चार एपिसोड हे घटस्फोटावरच असणार आहे. त्याचे कारण काय? आपल्या महाराष्ट्रामध्ये खरंच सत्तर टक्के घटस्फोटच होत आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, ह्या बाईचे दोन लग्न आले, त्या बाईचे तीन लग्न आले, त्या बाबाचे चार लग्न आले. अरे खेळ आहे का हा? एकनिष्ठ या शब्दाचा अर्थ सगळ्यांना माहिती आहे आणि महत्वाचं म्हणजे समजून घेणं, अंडरस्टँडिंग एकमेकांची खूप महत्वाची असते. एपिसोड कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा स्वाती कदम नाशिकच्या.
शिक्षाशिक.
धन्यवाद.